हाय फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपली फळबाग चांगली होण्यासाठी किंवा झाडं हेल्दी होण्यासाठी काय करायचं हे सांगणार आहे आणि मी काय करते हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असते ती किशी. आपण जेव्हा नारळ सोलतो तेव्हा आपल्याकडे किशी साठतात, त्या आपण साठवून ठेवायच्या आणि कैचीने त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. हे पाहू शकता, मी कैचीने याचे बारीक बारीक तुकडे केले आहेत. तर जेव्हा हे तुकडे खूप सारे साठतील तेव्हा आपण जी बाग केली असेल कुठच्याही फळझाडाची, फुलझाडाची, त्या बागेमध्ये मुळामध्ये हे असं टाकायचं. याला कोको पावडर म्हणतात. कोको पावडर बाजारात विकत देखील मिळते, पण आपण घरात देखील करू शकतो. आपण जे दररोज नारळ वापरतो त्याच्या किशा साठवायच्या आणि त्याची अशी बारीक पावडर करायची. आणि ही पावडर झाडांसाठी एवढी उपयुक्त असते की एक प्रकारचं ते झाडांवर खत जसं काम करतं तसं ते काम करते आणि आपली झाडं हेल्दी होतात. हे पाहू शकता, हे मी गेल्या महिन्यात टाकलं आहे कोको पावडर आणि हे मी आत्ता टाकलं आहे. आणि ह्या किशा मी साठवल्या आहेत, याची पण मी पावडर बनवणार. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.